देशातील जनतेच्या दृष्टीने स्वातंत्र्यवीर सावरकर हे कधीच भारतरत्न झालेले आहे.
सर्व हिंदूच्या मनातील सावरकर हे भारतरत्न नाही, त्याच्यापेक्षा पुढे आहेतच.
ब्रिटिशांनी केलेले अत्याचार हे सावरकरांनी चोचलं आणि त्याबरोबर हिंदूंनीही चोचलं.
राम मंदिर मुळे त्यांना बोलवलं नाही आणि त्याच्यासाठी त्यांना ते खुश करण्यासाठी त्यांना हे दिलं आहे की.
खरं म्हणजे अयोध्येमध्ये जे काही रामजन्मभूमीचं जे काय आंदोलन झालं होतं त्याच्यामध्ये खरं सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तो सर्वप्रथम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचाच आहे.
गेल्या दहा वर्षांपासून देशात नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस या भाजपच्या नव्या राजकीय फळीमुळे भाजपचे अनेक जुने नेते राजकारणापासून दूर आहेत. यामध्ये लालकृष्ण आडवाणी यांचंही नाव होतं. आता भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणी यांना भारतरत्न पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे. पण आडवाणी यांना भारतरत्न जाहीर केल्यानंतर विरोधकांमध्ये आणि जनतेमध्ये चर्चेला उधाण आलंय. आणि ही चर्चा म्हणजे जर लालकृष्ण आडवाणी यांना भारतरत्न जाहीर होतो, मग मागील अनेक वर्षांपासून मागणी होत असलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांना हा सन्मान अद्याप का देण्यात आला नाही? तर जाणून घेऊयात जनतेचं याबद्दल मत काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत.
गे गेली अनेक वर्षापासून सावरकरांना भारतरत्न मिळाला पाहिजे ही शिवसेनेची आणि शिवसेना प्रमुखांची मागणी आहे. आणि बी जे पी नेहमी सावरकर सावरकर करत असते, सावरकरांविषयी कोण काय बोललं तर त्याचा निषेध करत असते. पण तीच बी जे पी मात्र जेव्हा भारतरत्न किताब देण्याचा विचार होतो तेव्हा स्वतःच्या पक्षाचा लालकृष्ण अडवाणीचाच विचार करते. लालकृष्ण अडवाणी आणि सावरकर यांच्यामध्ये तुलना केली तर कोण श्रेष्ठ आहे हे देशातील जनतेला चांगलंच माहिती आहे. आणि देशातील जनतेच्या दृष्टीने स्वातंत्र्यवीर सावरकर हे कधीच भारतरत्न झालेले आहेत.
पण मुद्दा असा आहे की राम मंदिराच्या उद्घाटनाला अडवाणींना बोलवलं नव्हतं म्हणून हे त्यांना भारतरत्न दिलंय असं वाटतं.
राम मंदिरच्या उद्घाटनाला खरं म्हणजे अडवाणीला बोलवायलाच पाहिजे होतं, कारण त्यांनी रथयात्रा सुरू केल्यानंतर या राम मंदिरच्या लढ्याला वेग आला. आणि जर राम मंदिरच्या लढ्याला त्या दिवशी जर स अडवाणी जर तिथे असते तर सगळ्या दूरच्या चॅनलचं लक्ष अडवाणीकडे गेलं असतं आणि मोदीकडे कोणी बघितलंच नसतं. तसं होऊ नये म्हणून अडवाणींना बोलवलं नाही आणि त्यांची झालेली नाराजी दूर करण्यासाठी आज त्यांना सावरकरांना डावलून भारतरत्न जाहीर केलेलं आहे.
मला असं वाटतं की स्वातंत्र्यवीर सावरकरांना हे केव्हाच मिळायला पाहिजे होतं. वास्तविक पाहता सर्व हिंदूच्या मनातील सावरकर हे भारतरत्न नाही, त्याच्यापेक्षा पुढे आहेतच. आता अडवाणींना जो दिला त्याच्यामुळं आम्हाला वाईट वाटण्याचं कारण नाही, कारण का रथयात्रेची सुरुवात अडवाणी साहेबांनीच केलेली होती. आज जर रामाच्या नावानं स्वतः जो जप एक भाजप पक्ष करतो आहे मोठ्या प्रमाणामध्ये, त्याची सुरुवातच रामनामाची ही सन्माननीय अडवाणी साहेबांनी केल केलेली होती. आणि वास्तविक पाहता राम मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी त्यांना मोठा सन्मान देणं गरजेचं होतं. त्याचं कारण असं आहे की रामनामाची सुरुवात भाजप या पक्षाच्या माध्यमातून सन्माननीय अटल बिहारी वाजपेयी आणि अडवाणी साहेबांनी सुरुवात केली होती. अडवाणी साहेबांनी त्यासाठी रथयात्रा देखील काढलेली होती आणि हा विषय अडवाणी साहेबांनी सुरू केलेला आहे आणि त्यामुळं त्यांना त्या पूजेला मन सन्मान देणं गरजेचं होतं. ज्या वेळेला राम मंदिराचं उद्घाटन झालं, मला तर असं वाटतं वैयक्तिकरित्या की त्यांच्या हस्तेच याचा उद्घाटन सोहळा होणं गरजेचं होतं. असो, त्याचा तो पक्षाचा निर्णय आहे, परंतु अडवाणी साहेबांना भारतरत्न दिल्याबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
भारतरत्न अडवाणीजींना दिला याबद्दल आमचं मन नाही, पण मत नाही, पण सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी आज देशासाठी शिक्षा भोगणं, काळ्या पाण्याची शिक्षा, इतर काही शिक्षा त्यांनी भोगल्या, त्यांना सावर त्या सावरकरांना भारतरत्न देणं ही काळाची गरज होती. आणि सावरकर हे प्रत्येकाच्या मनामनात आहेत, हृदय हृदयात आहे. ज्या वेळेला हिंदुत्वाचा गौरव, ज्या वेळेला जे देशावर संकट आली त्यावेळेला स्वतः सावरकर धावून गेले. ब्रिटिशांच्या काळातली शिक्षा, ब्रिटिशांनी केलेले अत्याचार हे सावरकरांनी सोसलं आणि त्याबरोबर हिंदूंनीही सोसलं. त्या सावरकरांना भारतरत्न मिळत नाही. आणि भा सावरकर हे फक्त राजकारणासाठी सावरकर पाहिजे. सावरकरांचं नाव घेऊन देशाचं राजकारण करायचं आणि मतं मिळवायची हा यांचा धंदा आहे. अडवाणीजींना पुरस्कार दिला याबद्दल आमचं दुमत नाही, पण सावरकरांना भारतरत्न मिळणं ही गरजेची गरज आहे आणि ती त्यांना द्यावं अशी आमची इच्छा आहे.
वि वा सावरकरांना हे भारतरत्न पुरस्कार हा द्यायलाच हवा होता, कारण त्यांनी काळ्या पा काळ्या पाण्याची शिक्षा भोगली होती. आज कित्येक वर्ष का सावरकरां सावरकरांनी किंवा कुठल्या तरी पक्षांनी ह्यांच्याबद्दल सगळ्यांनी हे केला, आवाज उठवलेला, पण आज आडवाणी आडवाणींना हे मिळ मिळालं आहे भारतरत्न भारत भारतरत्न पुस पुरस्कार मिळाला आहे, पण ते सावरकरांना का मिळत नाही ह्याच्यावर सगळ्या सरकारने विचार करायला पाहिजे. ज्या सावरकरांनी देशासाठी आपले प्राण घालवले, त्यांनी एक गाणं लिहिलं, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. केवढं अंगावर शहारे येतात ते गाणं ऐकल्यावर आणि त्यांची आठवण येते. एवढं त्यांना हा पुरस्कार मिळावा ही सगळ्यांची आणि माझी पण मनापासून इच्छा आहे. आणि आता हा ही आडवाणीचं ह्या राम मंदिर मुळे त्यांना बोलवलं नाही आणि त्याच्यासाठी त्यांना ते खुश करण्यासाठी त्यांना हे दिलं आहे की भारतरत्न पुरस्कार, हा पण एक विचार येतो मनामध्ये आणि सावरकरांना हा पुरस्कार मिळावा ही देवाचरणी माझी प्रार्थना आहे.
सावरकर सारखे जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांची तुलना कोणत्याही स्वातंत्र्य सैनिकाबरोबर होणं अशक्य आहे, कारण त्यांना सात वेळा काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती. त्यांनी एवढ्या मोठ्या महासागरामध्ये उडी टाकून त्यांनी स्वतःच्या देशासाठी जो काही त्याग करायचा तो त्या माणसाने त्याग केला होता. त्याच्यामुळे प्रत्येक जो कडवट हिंदुत्ववादी माणूस आहे त्याची त्या इच्छा आहे की सर्वप्रथम स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनाच खरं म्हणजे भारतरत्न द्यायला पाहिजे होतं. आणि हे हे मागणी करत असताना आता पुष्कळ उशीर झाला असं आम्हाला वाटतंय.
नक्कीच, पण मग हा राम मंदिराला अडवाणींना बोलवलं नाही, त्यामुळे त्यांना आता हा भारतरत्न देऊन हा डॅमेज कंट्रोल आहे का?
खरं म्हणजे अयोध्येमध्ये जे काही राम जन्मभूमीचं जे काय आंदोलन झालं होतं त्याच्यामध्ये खरं सगळ्यात मोठा शिवाचा वाटा जर कोणाचा असेल तो सर्वप्रथम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचाच आहे. आणि त्यानंतर जर तुम्ही बी जे पीचा जर तुलना करायला गेलात तर बी जे पीमध्ये खरं श्रेय हे लालकृष्ण अडवाणी यांचंच आहे. परंतु आपण अनेक वर्ष बघतोय, गेले दहा वर्ष आपण बघतोय की लोकशाही संपुष्टात संपुष्टात आली आहे आणि कुठेतरी हुकुमशाहीचा उगम झाला असं दिसतंय. आणि त्यांनी काय केलं आहे, आमचे जे आदरणीय पंतप्रधान आहे त्यांनी हा पूर्णपणे प्रयत्न केला आहे की ज्याचं खरं श्रेय, ज्यांनी हा आंदोलन सक्रिय सहभाग घेतला होता त्यांना डावलून हे कुठेतरी मीच केलं आहे असं दाखवण्याचा हा अयशस्वी प्रयत्न आहे. तर तो डॅमेज झाल्या लोकांना हे खऱ्या गोष्टी कळत आहेत. सध्या सोशल मीडियाचं जग आहे, त्याच्यामुळे अनेक लोकांना सत्य काय हे माहीत असतं. तुम्ही किती दडपण्याचा प्रयत्न केला तर सत्य लोकांसमोर असतं. हे डॅमेज कंट्रोल करण्यासाठीच हे उशिरा आलेलं शहाणपण आहे, परंतु ह्याचा खूप काय फायदा बी जे पीला होईल असं दूरदूरपर्यंत दिसत नाही.
तर लालकृष्ण अडवाणी यांना देशाच्या सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न जाहीर झाल्यानंतर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबत सोशल मीडियावरती माहिती दिली. मात्र यावर जनतेने आपला रोष व्यक्त केला. तसेच डॅमेज कंट्रोलसाठीच लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न दिल्याचं मत जनतेने व्यक्त केलंय. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.